प्युअर ब्लॉक बसवले असता त्याच प्युअर ब्लॉकवर हरीश आंधळेने सरपंच यांनी निधी सिमेंट रस्ता बनवला त्याच्यावरच आणि बोगस काम केलेलं आहे. आणि त्याला पाठीशी घालण्याने गटविकास अधिकारी मीना रावतळे मॅडम यांनी यांना निलंबित करावं, हरीश आंधळे यांना निलंबित करा, हे माझी प्रमुख मागणी आहे. कारण त्याची बदली पंढरपूरला असताना मूळ पदस्थान त्याला यांनी कोणता हित संबंध उपसून यांनी तिसगावला बदली केली आणि याने बोगस काम करून इथं भ्रष्टाचार केला आहे. तरी मला या तुमच्या चॅनलद्वारे मुख्यमंत्री साहेब आणि ग्रामविकास मंत्री साहेब यांना विनंती, असे भ्रष्टाचारी ग्रामसेवक हरीश आंधळेला तात्काळ निलंबित करून आणि मीना रावतळे मॅडम तात्काळ निलंबित करून याची संपत्तीची चौकशी करणे, CBI मार्फत चौकशी करण्यात यावी, अशी माझी प्रमुख मागणी आहे. तोपर्यंत मी इथून उपोषण सोडणार नाही.
आपण उपोषणाला बसल्याच्या आधी पत्रव्यवहार काही केला होता?
पत्रव्यवहार केला आहे 4 महिन्यांनी.
काय उत्तर मिळाले? काय उत्तर मिळाले?
उत्तर मला कोणतंच मिळालं नाही, कोणतंच उत्तर मिळालं नाही, कसली माहिती दिली नाही. आता येऊन हेच अधिकारी आता पत्र देऊ राहिले. माझं झालं 15 तारखेला मी दिलेलं आहे, मला आतापर्यंत कोणते पत्र दिलं नाही. हे
आपली मागणी काय?
माझी मागणी हीच घ्यायला निलंबित करण्यात यावे हरीश आंधळे भ्रष्टाचारी भ्रष्ट अधिकारी यांना, कारण जोपर्यंत असे अधिकारी आहे तोपर्यंत गावाचा विकास होणार नाही, फक्त भ्रष्टाचार होणार असे बोगस कामं करून.
आता आपण उपोषणाला बसला, आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपलं कशी काय भूमिका राहणार?
मला न्याय मिळाला नाही तर मी इथं बसून राहणार.
तर या भ्रष्टाचारामध्ये सरपंच कोण आहे?
सरपंच शकुंतला कसुरी बी आहे सहभागाचा, कारण दोन्ही जाताचे सहभाग सरपंच आणि ग्रामसेवक यांनी जाणून बुजून मुस्लिम मोहल्ल्यात ते प्युअर ब्लॉकवर सिमेंट करून आमच्या घरात पाणी जावं या हेतून जातीवाद करून केलं आहे काम, जाणून बुजून केलेलं आहे.
हां. बरं. हां. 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 बरं. बरं.
तरी या दोघांवर तात्काळ कारवाई करून याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
हां. सर, काय नाव तुमचं?
माझं नाव असलम नसीर शेख, माजी ग्रामपंचायत तिसगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद.
हं. ठीक आहे.